तर शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला हरिभाऊ गोते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील ऑनलाईन अर्ज केला आहे मागेल त्याला सोलर पंप योजनासाठी आणि तुमचा अर्ज आता सात दिवसासाठी वापस आलेला आहे आणि तो अर्ज तुम्ही सबमिट न करता तुमचा अर्ज आता रिजेक्ट म्हणजे बाद करण्यात आला आहे. असाच प्रॉब्लेम तुमच्यासोबत झालेला आहे का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचं पेमेंट तुम्हाला कधी मिळणार याबाबत मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे, माहिती देणार आहे. मित्रांनो, अनेक वेळेस आपण ऑनलाईन अर्ज करतो, अर्ज केल्यानंतर त्याची काही त्रुटी येते, त्रुटी आल्यानंतर त्रुटीचे निवारण करतो, तरी देखील अर्ज आपला बाद केला जातो, रिजेक्ट केला जातो. आता प्रश्न आपल्याला असा पडलाय की आपलं पेमेंट आपल्याला कधी मिळणार? शेतकरी बंधूंनो, अनेक वेळेस पेमेंट आपल्याला रिफंड होण्यासाठी खूप काही वेळ लागतो आणि आपण परेशान होतो. हा खरंच परेशान होणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्या मेहनतीचा तो पैसा असतो. तशाच प्रकारे माझ्याकडे एका शेतकऱ्याची कमेंट आली होती, त्यांच्याशी मी गाठभेट घेतली आणि घेतल्यानंतर मी त्यांना समजावून सांगितलं की तुमचं पेमेंट तुम्हाला येईल, पण त्यांचं असं मत होतं की पेमेंट तुम्हाला येईल पण कधी येईल त्याची माहिती मला मिळत नाही. मग मी ऑनलाईन चेक केलं, चेक केल्यानंतर कंपनीला कॉल देखील केला. कॉल घेतल्यानंतर कंपनीनं सांगितलं तुमचं पेमेंट तुम्हाला मिळालेलं आहे, तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही चेक करा. मग अकाउंटला कोणत्या चेक करायचं, डीबीटीला जे लिंक आहे त्यावरती चेक करायचं का? खूप काही प्रयत्न केले, इकडं तिकडं चेक केलं, पण आम्ही स्टेटमेंट वगैरे काढलं तीन महिन्याचं आणि तीन महिन्याचं स्टेटमेंट काढलं, त्याच्यामध्ये पाहिलं काही दिसलेलं नाही. पेमेंट तर आम्हाला मिळालं नाही, कंपनी तर सांगते पेमेंट भेटलं. तर मग यासाठी चौकशी करण्यासाठी खूप काही मी त्याच्यावरती माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर डिस्ट्रिक्ट लेवलला म्हणजे जिल्हास्तरीय विभागाकडे मी गेलो आणि तिथं गेल्यानंतर महावितरणकडे गेलो आणि तिथं गेल्यानंतर चौकशी करण्यासाठी मी तिथं खास करून गेलो होतो. जिल्ह्याच्या लेवलला गेलो, कागदपत्राची पूर्तता केली आणि जो अर्ज रिजेक्ट झाला होता त्याची इन्फॉर्मेशन चेक करण्यासाठी मी त्यांना सांगितलं अशा अशा प्रकारे प्रॉब्लेम झालेला आहे, तो अर्ज रिजेक्ट झालेला आहे, तर मग त्याचं जे पेमेंट आहे आम्हाला कधी मिळणार? मग त्यांनी सांगितलं चेक करून दहा ते पाच मिनिटात त्यांनी चेक केलं. चेक केल्यानंतर त्यांनी कळवलं, त्यांनी सांगितलं की तुमचं पेमेंट रिफंड झालेलं आहे, पेमेंट पोहोचलेलं आहे, पेमेंट गेले मुंबईला, आता जिल्ह्याच्या लेवलला पुन्हा येणार आहे तुमचं पेमेंट आणि पेमेंट आलं की तुम्हाला मिळून जाईल. दोन महिने, तीन महिने किंवा चार महिने देखील लागू शकते. पेमेंट तुम्हाला शंभर टक्के नाही दोनशे टक्के तुमच्या अकाउंटला पेमेंट येणार आहे, त्याचं त्यांनी आम्हाला स्टेटमेंट करून सांगितलं. मग त्यानंतर शेतकरी पण खुश झाला आणि म्हणला की बुवा ठीक आहे चालेल, दोन तीन महिने लागू द्या, पण पेमेंट हे कुठलं जाऊ नये, आमचे आम्हालाच मिळावा याची अपेक्षा शेतकऱ्याची होती. त्याचं निवारण करण्यासाठी मी खास करून जिल्ह्याच्या लेवलला गेलो आणि त्याची माहिती आम्ही काढली. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला देखील अशा प्रकारे प्रॉब्लेम आला असेल तर नक्कीच मला कळवा. आणि काही बी त्रुटी असतील तर मला कमेंट करा, कमेंट करून मला कळवा की कशा प्रकारे तुम्हाला अडचणी येत आहेत. त्या अडचणीचे निवारण करण्यासाठी आपण आणखीन एखादा चांगला व्हिडिओ आणि त्याची माहिती घेऊन आपण डिटेल घेऊन व्हिडिओ बनवू. धन्यवाद मित्रांनो. माहिती कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या एखाद्या मित्रापर्यंत, एखाद्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोस्ट करा, कारण की शेतकरी खूप परेशान होत आहेत, त्यांना हे माहिती गेली पाहिजे कशा प्रकारे अडचणी येतात, काय येतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.